नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे solapuri legend. आज आप आज आहे चौदा मे, छत्रपती संभाजी महाराज जयंती. आज आपण जाणार आहोत जयंत्या बघायला पार्क चौक सोलापूर येथे. चला एक मिनिट. आणि हे लास्ट टाइम मी ऑनलाईन चेस्ट माउंट मागवलं होतं, ते आता पटकन घालू. एक दोन तीन, let's go. All right, हे बघा अशा प्रकारे हे माउंट जे आहे ते बसलेलं आहे. इथे आपल्याला मोबाईल बसेल आणि त्यानंतर ना अप्रतिम आपण सायकल ड्राईव्ह करत जाऊया. Let's go. All right मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता मी जस्ट घरातून बाहेर पडलो आणि पावसाने हजेरी लावायला सुरुवात केलेली आहे. मी आता एका रिक्षात येऊन बसलो. हे बघा पूर्ण सगळं पावसाची हजेरी सुरू झाली आहे, तरी पण आपण जायचं, आपण थांबायचं नाही. ऑल राईट मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता आपण निघालेलो आहोत पार्कच्या रस्त्याला. पाऊस थांबाचं नावच घेणं अजिबात कसलंच. आणि शपथ पाऊस वरच्यावर वाढत चाललाय. Let's go, free hand. आता मी हात सोडून चालवतो. मैं ऐसा क्यों, बारिश का मौसम है ये मैंने है तब भी जाना. बाय होय निवांत निवांत. ओ, ओ, ओ गिर जाता अभी तो पडलो असतो धाडा करून. पाऊस येऊ दे, वीज कडकू दे किंवा वारा येऊ दे, मी हटणार नाही. जयंतीला जायचं म्हणजे जायचं शंभर टक्के. दोस्तों ये धीमी धीमी बारिश कुछ रुकने का तो नाम तो नहीं ले रही. मला वाटतंय आता मला पावसाला छेदून जावं लागल. चला जाऊया, कसलीच फिकर न करता. जरा जास्तच पडालाय. आपले सबस्क्रायबर भेटले ज्यांनी आत्ताच माझ्या चॅनल सबस्क्राईब केले. पावसाचा तुम्हाला दृश्य दाखवायचं झालं तर मोबाईल पूर्ण पाऊस पाऊ पाणी पाणी व्हायलाय. तिथं आत्ता पाणी पडलं असतं मोबाईलवर माझ्या. असू दे, आता आपण आपल्याकडे ऑप्शन नाही, आपण काय करू शकत नाही थांबण्याशिवाय तर. ओके मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता पावसाची अवस्था ही काय झालेली आहे आणि मी कसा झालेलो आहे. पूर्ण पाऊस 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 झालेला आहे. आता मी एक म्हणजे भैया चौकापासून थोडं इथे परत पुढे परत आलेलो आहे, पण पावसाचे परत असं काय म्हणते त्याला, बरसत आहे पूर्ण पूर्ण सरी बरसालेत. बघू आता मी पूर्णपणे भिजलोय, माउंट सुद्धा भिजलेला आहे, बॅग पण भिजली आहे. बॅगेतलं काय काय सामान भिजलंय ते मला काय माहित नाही. बघूया आता वेळ मिळेल तसा पुढे जाऊया.
ऑल राईट मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता एक फांटी आपल्या समोरून इथे या झाडाची इथून पडलेली आहे. अतिशय भयानक दृश्य आणि इथून वायऱ्या बिऱ्या सगळ्या खाली आलेल्या आहेत. जसं की तुम्ही बघू शकता आपली बसंती. ऑल राईट मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता आपल्या समोर एक फांटी जी आहे पावसाने पडलेली आहे. या झाडाची उन उ- पाव- फांटी उन्मळून पडली आहे. मी आहे सध्या पार्क चौक सोलापूर येथे आणि पूर्ण एकदम जलमय झालाय सगळा परिसर परिस परिसर परिसर नाही. छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या या अशा शुभ मुहूर्तावर आपल्याला महाराज ब- गरजताना आपल्याला जसं की तुम्ही बघूच शकता, हे साक्षीदार आहे. ऑल राईट मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता छत्री सुद्धा आवरेना झाले एवढं, म्हणजे छत्रीचं वारं पूर्ण एकदम आता छत्री ते पूर्ण उलटी झाली होती. पावसाचा पूर्ण माहोल झाला. आपल्या सबस्क्रायबरने एक छत्री उपलब्ध करून दिली आहे मला, त्याबद्दल धन्यवाद भाऊ. आणि चला अजून पुढे जयंतीचे बेसचे आवाज आलेत. हे बघा, हाय माझा सबस्क्रायबर मित्रांनो, ज्याचं नाव आहे धीरज. मजा तरी इथे, मजा तरी इथे. आणि हे बघा, छत्रपती संभाजी महाराजांचा इथे पुतळा स्थापित केला गेलेला आहे पार्क चौक सोलापूर.
ऑल राईट मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, मी आता घरच्या रस्त्याला काढून निघालेलो आहे. बा मजा आली, पण कमीच होत्या मिरवणुकी, पण त्यातलं सर्वात भारी मिरवणूक म्हणजे अजिंक्य दादा पाटलांची. जरा जरा तुम्हाला व्लॉग आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.